सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. सो काल जे डीमार्टमधून मी थालीपीठचं जे पीठ आणलं होतं न्यूट्रा पूर्णाचं, तर म्हटलं होतं की मी जेव्हा बनवेन तेव्हा त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेन. तो मी ते रात्रीच बनवले काल रात्री आणि खरंच खूप सुंदर झाले होते, चवीलाही खूप अप्रतिम होते. सो तुम्हीही नक्की डीमार्टमध्ये गेला तर आणून बघा आणि ट्राय करून बघा. सो फ्रेंड्स, इथे मी घेतलेलं आहे 1 कप, थोडंसं एक्स्ट्राही घेतलं, 1.5 कपपर्यंत पीठ घेतलं होतं. खरंच खूप छान पीठ आहे, पौष्टिक आणि चविष्ट असे थालीपीठं किंवा धपाटे तयार झालेले होते. तुम्हीही ट्राय करून बघा. ह्याच्यात मी ॲड केलेलं आहे गाजर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. त्याच्यावर इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. कोथिंबीर, नंतर थोडीशी चिरलेली मेथी, कांदा आणि थोडासा दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट असेल तोही याच्यात ॲड करायचा आहे. पॅकेटवरती इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. सो मी मेथी, कोथिंबीर, गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि शेंगदाण्याचा कूट त्याच्यात ॲड केलेला आहे. सो सगळं एकत्र आता मिक्स करून घेतलं छान प्रकारे आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून त्याचं पीठ मळून घेणार आहे. खूप असं अप्रतिम लागलं, म्हणजे मला तर आवडलं हे, कारण छान एक नाश्त्यासाठी ऑप्शन भेटलेला आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे. आता मी याचे थालीपीठ किंवा धपाटे बनवून घेणार आहे. सो आता आपण करायला घेऊयात थालीपीठं किंवा धपाटे. सो इथे असं पोलपाट ठेवलेला आहे. तुम्ही एका कापडावरती किंवा तुमच्याकडे जर बटर पेपर असेल किंवा एक प्लास्टिक पिशवीवरती हे थालीपीठं किंवा धपाटे असे थापून भाजून घेऊ शकता. सो मी असा माझ्याकडे छोटासा कपडा मी ठेवलेला आहे, त्याच्यावर मी आता हे धपाटे किंवा थालीपीठं तयार करून घेणार. थोडेसे तीळ ॲड केलेत मी एक्स्ट्रा क्रंच येण्यासाठी. सो हे वरूनसुद्धा लावलेत आणि खालूनसुद्धा मी बेसला टाकलेले आहेत. आता छान असं आपण हे थापून घेणार आहोत हाताने पाणी लावून. कपड्यालासुद्धा आपण भिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं ना, तव्यावर टाकताना ते थालीपीठ पटकन सुटून येतं. तर छान असं आपण थापून घेऊयात. तर आपलं छान हे असं थालीपीठ थापून झालेलं आहे. मध्ये मी असं त्यांना होल करून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, तव्यावर टाकल्यानंतर आपण त्याच्यात तेल ॲड करू शकतो आणि त्यामुळे ते मधूनही छान प्रकारे भाजून येतं, खमंग असं भाजून येतं. सो आता तवा तापलेला आहे, थोडंसं तेल ॲड करणार आहे आणि मग मी त्याच्यावर तो कपडा उचलून डायरेक्टली ते थालीपीठ तव्यावर टाकून घेणार आहे. तुम्ही बटर पेपर, केळीचं पान किंवा एखादं प्लास्टिकचा तुमच्याकडे जर पिशवी असेल त्याचा तुकडा कापून तुम्ही त्याच्यावर हे थालीपीठं थापू शकता. किती छान दिसत आहे ना. सो आता मध्ये आपण असं तेल सोडून घेणार आहे, त्याच्यामुळे सगळीकडून हे थालीपीठ छान खमंग भाजलं जातं. तर दोन्हीकडून आपल्याला छान असं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान रंग आलेला आहे. आमच्या गावी जेव्हा म्हणजे कवळी ज्वारीचं पीक येतं तेव्हा त्याच्यापासून हुरडा निघतो. त्या हुरड्यापासून धपाट्यांचं किंवा थालीपीठाचं पीठ बनवलं जातं. किंवा आपण इतर वेळेस आपल्याकडे ते पीठ अवेलेबल नसेल तर काय करतो ना फ्रेंड्स, वेगळ्या वेगळ्या म्हणजे ज्वारीचं बेसन वगैरे सगळे अशी पीठं मिक्स करून आपण मिक्स पिठांचा धपाटा किंवा थालीपीठ बनवतो. पण हे एक छान ऑप्शन वाटलं मला, पटकन बनणारं आहे, झटपट बनणारं आहे न्यूट्रा पूर्णाचं थालीपीठ आटा. सो मला तर आवडलं, खूप चविष्ट आणि असा टेस्टी झाला होता हा. एक ऑप्शन ब्रेकफास्टसाठी किंवा लंचमध्ये किंवा डिनरमध्ये सुद्धाही घेऊ शकता, एकदम हलका फुलका आहे. सो हे आपले खरपूस भाजून झालेले आहेत, खमंग असे थालीपीठ रेडी. सो मी त्यांना सर्व केलेलं आहे शेंगदाण्याची चटणी आणि दह्यासोबत. तुम्ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा वापरू शकता. खरंच खूप छान ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून बघा. मी हे रात्रीच्या जेवणात बनवलं होते काल, म्हटलं बनवूयात आणि तुमच्यासोबत ह्याचा रिव्ह्यू शेअर करूया. सो त्या जेवण आटपल्यानंतर आम्ही गेलो होतो, आमच्या इथे काही मंडळ आहेत, सो सेक्टर 48मध्ये तिथे देवींचं दर्शन घेऊया. सो कालचा रंग होता पांढरा, सो मीही पांढरा रंग, आम्ही दोघांनीही हे पांढऱ्या रंगाचे कपडे घातले होते. सो चला आता आपण जाऊयात देवींचं दर्शन घेण्यासाठी. सो चला तुम्हीही माझ्यासोबत दर्शन घेण्यासाठी. हे आहे सेक्टर 48चं हे नवरात्री मंडळ. चला पाहूयात काय छान डेकोरेशन केलं आहे त्यांनी. इथे ॲक्च्युली होतं 12 ज्योतिर्लिंगांचं देखावा त्यांनी तयार केलेला होता. तर चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत.
हे आहे संकल्प नवरात्रोत्सव मंडळ. खूप छान अशी लाईटिंग होती, भरपूर गर्दीही होती. सो चला घेऊयात देवीचं दर्शन. आता आम्ही आलेलो आहोत राजमाता जिजाऊ महिला मंडळ इथे. चला इथे सुद्धा आपण घेणार आहोत सीवूड्सची जी कुलस्वामिनी आहे तिचं दर्शन. हेही खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. मुलांसाठी खूप असे छान छान खेळांचं ऑर्गनायझेशन केलं होतं. बघा, भरपूर असं गर्दी होती इथे. सगळे असे पांढऱ्या रंगाच्या कपड्यांमध्ये सगळे छान असे गरबा खेळत आहे. लहान मुलांपासून सगळे मोठ्या मंडळींपर्यंत छान असे एन्जॉय करत. इथे भेटली माझी फ्रेंड निकी. सो आम्हीसुद्धा छान असा फोटो सेशन केला.
नंतर काढू.